थेट भरपाई जमा होतीये. पंतप्रधान पीक विमा योजनेतील रखडलेले दावे अखेर मंजूर झालेत. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम ही जमा होणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांकडे
येईल अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी केलेली आहे, जेणेकरून पैशाची त्या ठिकाणी कुठली कमतरता पडणार नाही.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व बातम्या बघायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पीक विमा, नुकसान भरपाई, हवामान अंदाज सर्व काही बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तीन दिवसांचे विशेष अधिवेशन बोलवा, जयंत पाटील यांचे राज्यपालांना पत्र. सध्या स्थितीला शेतकऱ्यांसाठी अधिवेशन गरजेचे. सततच्या अतिवृष्टीचे नुकसान सध्या स्थितीला बघायला मिळत आहे. यामुळे शेतकरी चिंतेत. मोठ्या प्रमाणात आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता. कर्जमाफीची हीच ती वेळ, शेतकऱ्यांकडून सरकारला घेराव. कर्जमाफी करण्याची मागणी. कर्जमाफीची नेमकी वेळ कधी येणार, सरकारला शेतकऱ्यांकडून प्रश्न. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटतंय कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तसेच त्याबरोबर तुमचा कोणता जिल्हा आहे, तुमच्या जिल्ह्याचे पण नाव सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम कधी मिळेल ती बातमी नक्कीच देणार आहोत. या ठिकाणी बघू शकता, वीस जिल्ह्यासाठी एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी रुपये मंजूर झालेले असून आता वाटपाला सुरुवात होत आहे. यामध्ये वीस जिल्ह्यांची यादी आलेली असून त्या जिल्ह्यांची नावे पुढे बघणार आहोत. ती पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याची बातमी बघायला मिळेल. महत्त्वाचे अपडेट, राज्यात अतिवृष्टीचा कहर. राज्यात मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक ठिकाणी पावसाने कहर केलेला आहे. अतिशय मुसळधार पावसाने शेती पिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाला सुरुवात झाली असल्याचं देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. कर्जमाफी होणारच, एकनाथ शिंदेंची अखेर मोठी घोषणा झाली. होय शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीचा निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून कर्जमाफीची माहिती द्या. केळीची झाली दैना, व्यापारी शेतकऱ्यांना भाव मिळूच देईना. सध्या स्थितीला जर विचार केला तर शेतकऱ्यांकडे माल आहे, मात्र आता चांगला दर नाहीये, शेतकरी चिंतेत. दसऱ्यानंतर पावसाची उघडीप, माणिकराव खोळे. मान्सून आठवडाभर जागेवरच थांबणार. सध्या स्थितीला जर विचार केला तर आता पावसाची उघडीप लवकरच पाहायला मिळणार. देशामध्ये सोयाबीनचे दर वाढण्याचे संकेत. गेले वर्षभर भाव कमी असल्याने शेतकरी होते चिंतेत, मात्र यावेळेस दर वाढण्याची शक्यता. हरभऱ्याला मुंबई या ठिकाणी आठ हजार रुपयांचा दर मिळतोय, कमीत कमी सहा हजार आठशे रुपयांचा, तर आवक सहाशे तेवीस क्विंटलपर्यंत मुंबई या ठिकाणी आली. सोयाबीन काढणीसाठी आलेल्या मजुरांची व्यथा. सध्या स्थितीला झोपडीमध्ये चिखल, मोठ्या प्रमाणात पावसाने शेती नुकसान.
मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी शरद पवार यांची पंचसूत्री, कर्जमाफी लवकरात लवकर सरकारने द्यावी व मदत देण्यात यावी मागणी. शेतकरी कर्जमाफी ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी पन्नास हजार रुपये वाटप करा, सरकारकडे देखील आता ही मागणी बघायला मिळत आहे. मात्र आता पीक विमा नुकसान भरपाई पैसे कुठे जमा होणार आहेत पुढे बघणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अखेर यादी आलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप होणार असल्यामुळे आता वीस जिल्ह्यांची यादी आलेली असून वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे आता जमा करण्यात येणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. तर यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता प्रस्तावना जाहीर झालेली असून आता शासन निर्णय महसूल व वन विभाग आता जाहीर झालेला असून जी आर मध्ये स्पष्टपणे माहिती आलेली आहे. परभणी जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पूर्णपणे एकावन्न कोटी रुपये वाटप होणार. सातारा जिल्ह्यामध्ये देखील आता तीन लाख तर सांगलीमध्ये चौऱ्याहत्तर कोटीची रक्कम वाटप. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही हरभरा उत्पादक असाल तर आता लक्ष द्या. जर तुम्हाला हरभरा पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस इनोवेज एक्क्याऐंशी ही हरभऱ्याची व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन बघू शकता. कारण की ही बॅगची जर तुम्ही पेरणी केली तर तुम्हाला एकदम कमी खर्चामध्ये अधिक मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न शंभर टक्के मिळू शकते. कारण की हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील मोठ्या प्रमाणात पेरणी केलेली होती. इनोवेज एक्क्याऐंशी या व्हरायटीच्या माध्यमातून हरभऱ्याचे त्यांना देखील चांगले उत्पादन मिळालेले आहे. आता लक्ष देऊन बघा, यादी आलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत. तुम्हाला यादी सर्व काही दाखवत आहे. आता दगावलेले दुधाळ जनावर जर आता वाहून गेले असेल, त्याचे नुकसान झाले असेल तर सदोतीस हजार पाचशे रुपये डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्यात येणार आहे. तसेच आता लहान जनावरांसाठी वीस हजार रुपये, शेळी, मेंढी आणि बकऱ्यांसाठी चार हजार रुपये आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सोडण्यात येणार. कोकणामध्ये पावसाची शक्यता. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र पावसाचा जोर आणखीन ओसरण्याचा अंदाज असून विजांच्या कडकडाटासह आता कोकणामध्ये काही भागात पाऊस राहील, अन्यथा जास्त काही पावसाची इतरत्र शक्यता नसणार असा अंदाज जाहीर. गोदावरीचे रौद्ररूप, जायकवाडीचे सर्व सत्तावीस दरवाजे उघडले, पैठणमध्ये पाणी. सध्या स्थितीला गोदावरी नदीचे मोठ्या प्रमाणामध्ये रौद्ररूप बघायला मिळत आहे. जायकवाडीचे सर्व सत्तावीस दरवाजे आता उघडले. पावसामुळे सरकार प्रशासन अलर्ट, मुख्यमंत्र्यांनी घेतला आढावा. आलेल्या माहितीनुसार राज्यात निर्माण झालेल्या पावसामुळे प्रशासन अलर्ट मोडवरती आता आलेले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता वाटपाला सुरुवात होत आहे. तर चला आता पुढचे कोणते वीस जिल्हे आहेत की त्या ठिकाणी रक्कम जमवणार आहे त्यांची नावे बघूयात. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
अखेर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली असून आता सरकारचा एक मोठा दिलासा देणारा पण निर्णय बघायला मिळत आहे. आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. तुम्हाला तर माहितीच असेल की शेती पिकांचे किती नुकसान झाले, यावरच केंद्र सरकारने डायरेक्ट निर्णय घेतला व पीएम किसान पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता जाहीर केलेला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये आता सोडण्यास सुरुवात झालेली असून डीबीटीच्या माध्यमातून पैसे जमा होत असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. यामध्ये केंद्र सरकारकडून आता नुकताच हप्ता जाहीर झाला व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास पण सुरुवात झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. यामध्ये विचार जर केला तर हिमाचल प्रदेश तसेच इकडे उत्तराखंड व पंजाब या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे आता वाटप करण्यात आलेले आहेत. अजून माहिती याबाबत पुढे बघू. सरकारने वेळ काढूपणा करू नये. राज्य सरकारकडे सध्यास्थितीला जर विचार केला तर मोठा वेळ शिल्लक आहे. सरकारने डायरेक्ट हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना द्यावे, शेतकऱ्यांची मागणी आहे. सोयाबीनच्या पिकात पाणी साचलेले आहे. कापूस पिकाचे अतोनात नुकसान झाल्याची परिस्थिती. कर्जमाफीवर योग्य वेळी निर्णय, अजित पवार यांनी दिली स्पष्टपणे माहिती. कर्जमाफी तर होणार आहे, मात्र कर्जमाफीचा निर्णय योग्य वेळी घेतला जाईल असं देखील राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी माहिती दिली. सध्यास्थितीला नियमावर बोट ठेवू नका, सरसकट पंचनामे करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डायरेक्ट तातडीचे आदेश दिलेले आहेत. ते म्हटले की आता डायरेक्ट सरसकट पंचनामे झाले पाहिजे व सरसकट आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा होणार आहेत. कोणाला दहा हजार, कोणाला अठरा हजार तर कोणाला बारा हजार. त्यामुळे आता शेतकऱ्यांसाठी चांगला निर्णय. शेतकरी संतापल्यास तुम्हाला फिरणे अवघड करेल, थोरातांचे म्हणणे. संगमनेरात अतिवृष्टी नुकसानग्रस्तांची त्यांनी पाहणी केलेली आहे. सद्यस्थितीला शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाल्याचं दिसायला मिळत असून शेतकऱ्यांना मदतीची गरज. आता कर्ज उसवणारी फेडायची तरी कशी? सद्यस्थितीला घेतलेले उसने कर्ज आता फेडायचे तरी कसे, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात अतिभयंकर पाऊस झाला व त्यामुळे शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान झाले. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, सोलापूर जिल्ह्यात आता मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. अखेर यादी जाहीर झालेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे वाटप होणार. आलेल्या माहितीनुसार आता जिल्ह्यांची तर यादी आलेली आहे, मात्र तालुक्यांची पण यादी आलेली असून जर यामध्ये आता या कोणत्याही एका जिल्ह्यात तुम्ही राहत असाल तर तुमच्या बँक खात्यात पैसे येतील. या ठिकाणी बघू शकता पूर्णपणे पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम आता वाटप करण्यात येणार आहे. यामध्ये आता शिरूर अनंतपाल येथील चोवीस हजार शेतकऱ्यांना सोळा कोटी रुपये, तर आता आलेल्या माहितीनुसार उदगीर तालुक्यातील बावन्न हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तीस कोटी एकोणसत्तर लाख रुपये पूर्णपणे वाटप करण्यात येणार आहेत. काहींना अठरा हजार रुपये तर काहींना वीस हजार तर काहींना पंधरा हजार रुपयांची मदत थेट बँक खात्यात आता वाटप करण्यात येणार असल्यामुळे दिलासा मिळणार आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यात दोनशे चौवेचाळीस कोटी वाटप होणार आहेत. अजून यादी पुढे बघूयात, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला.
शेतकऱ्यांना आता वाढीव मदत मिळणार, नुकसान पंचनाम्यांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली माहिती. त्यांनी देखील शेती पिकांची पाहणी केली व त्यांनीही माहिती दिली. शेतकऱ्यांना आता वाढीव मदत मिळणार आहे. म्हणजे जर आता जे दहा दहा हजार रुपये खात्यात येणार होते त्याऐवजी पंधरा ते सोळा हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जातील, असा एक मोठा निर्णय सरकारने आता जाहीर केल्याने तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो. कर्जमाफीबाबत देखील निर्णय. महत्त्वपूर्ण बातमी, मायबाप सरकार, शेतकरी मरायची वाट पाहताय का? नुकसान भरपाईचे घोडे कुठे अडले? शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार तरी कधी? सरकारकडे स-, शेतकऱ्यांचा प्रश्न. लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. अखेर आनंदाची दिलासा देणारी बातमी आलेली असून आता शेतकऱ्यांसह इतरांच्या खात्यावरती बुधवारपासून दहा हजार रुपये प्रत्येकी जमा होणार, म्हणजे होणार सरसकट पैसे वाटपाला सरकारचा मोठा निर्णय. आलेल्या माहितीनुसार आता आज तर होणार रक्कम वाटप, मात्र आता येत्या बुधवारपर्यंत देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होऊन जातील असं सरकारने सांगितलं आहे. तर बघा, प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावर व ज्यांचे नुकसान जास्त झाले आहे त्यांच्या बँक खात्यावर आता दहा हजार रुपये वाटप होत आहे. डीबीटीच्या माध्यमातून सर्वांच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार असल्यामुळे राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, बुलढाणा, वाशिम याही ठिकाणी तसेच सोलापूरच्या भागामध्ये देखील सर्व शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळणार असून दहा हजार रुपयांची रक्कम जमा होणार आहे. अजून यादी पुढे बघूयात, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोयाबीनला अहिल्यादेवीनगर या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपयांचा दर, सरासरी तीन हजार आठशे पन्नास, कमीत कमी तीन हजार पाचशे रुपये. आवकेचा विचार केला तर आठ क्विंटलपर्यंत छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सोयाबीनची आवक आलेली होती. दरामध्ये थोडीशी सुधारणा. महत्त्वपूर्ण बातमी आहे, काँग्रेसने लोकांना लुटण्याची एकही संधी सोडली नाही. पंतप्रधान मोदी यांचा काँग्रेसवर हल्लाबोल. सोमवारी लागू झालेल्या टू पॉईंट झिरोमुळे नागरिकांवरील भार कमी झाल्यानंतर त्यांनी ही माहिती दिली. महत्त्वाची बातमी, उरले सुरले पिके हातातून गेले, बळीराजा हतबल. मनमाड, नांदगावसह तालुक्यांमध्ये शेतात पाणीच पाणी, पंचनामे करा शेतकऱ्यांची मागणी. मोठे शेती पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी नाराज. महत्त्वपूर्ण बातमी आहे, सध्या स्थितीला शेतकऱ्यांना देव पावला असं म्हटलं तरी हरकत नाहीये. शेतकऱ्यांना पैसे वाटपासाठी तुळजाभवानी मंदिराचा देखील हात असून एक कोटी रुपयांची मदत आता बघायला मिळत आहे. शिर्डी साई मंदिर देवस्थानाकडून देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एक कोटी रुपये वाटपासाठी मदत जाहीर करण्यात आलेली असून शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेती पिकांचे बरेच नुकसान झाल्यामुळे शेतकरी चिंतेत बघायला मिळत होते, मात्र आता सरकारने मोठा निर्णय घेत शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये थेट रक्कम वाटप केली जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. डायरेक्ट आता हेक्टरी वीस हजार रुपयांपर्यंत रक्कम जमा होईल.
महत्त्वपूर्ण बातमी, पूरग्रस्तांना तातडीने अर्थसहाय्य वाटप करा. सद्यस्थितीला नुकसान झालेल्या नागरिकांना शासनाकडून तातडीने अर्थसहाय्याचे वाटप केले जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. हिंगोली जिल्ह्यात तेवीस मंडळात पावसाने नुकसान झालेले आहे. त्यांनी देखील या ठिकाणी पाहणी करत माहिती दिली. महत्त्वपूर्ण बातमी बघितली, पीक विमा नुकसान भरपाई सर्व काय बातम्या बघितलेल्या आहेत. रोजची रोज अशाच ठळक बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या मिळतील. तसेच आता पीक विम्याचा पहिला टप्पा वाटप होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात काहींना दहा हजार, काहींना बारा हजार तर काहींना पंचवीस हजार रुपयांपर्यंतची रक्कमही मिळून जाईल. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पण दिलासा मिळणार. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.